भीम आर्मी संगठन ने जलाया pandit pradeep Mishra का प्रतीकात्मक पुतला. pradeep Mishra अपने प्रवचनों में हमेशा संविधान बदलने और हिंदू राष्ट्र बनाने का आह्वान करते हैं. महाराष्ट्र में अंधविश्वास निर्मूलन कानून होने के बावजूद भी इससे चमत्कार और अंधविश्वास फैल रहा है. चूंकि शासन प्रशासन pradeep Mishra के खिलाफ कोई कार्रवाई नहीं कर रहा, इससे संविधान प्रेमी धर्मनिरपेक्ष लोगों की भावनाएं आहत हुई है. उनके आक्रोश स्वरूप आज भीम आर्मी संगठन के जिला अध्यक्ष नितेश तेलमोरे के नेतृत्व में अमरावती के गर्ल हाई स्कूल चौक पर pradeep Mishra का प्रतीकात्मक पुतला जलाया गया.
आणि त्यांनी जे आता संविधान बदलवायची भाषा बोललेली आहे, याच्या पुढे जर ते आणखी जर काही बोलले संविधानाच्या बद्दल तर आम्ही त्यांनाही जाळण्याला मागं पुढे पाहू नये. आपल्या महाराष्ट्रामध्ये पुरोगामी विचाराचा महाराष्ट्र आहे. संत गाडगे बाबा, तुकडोजी महाराज याच्या प्रवचनामधून अंधश्रद्धा निर्मूलन करत होते व हे यांच्या कार्यक्रमामध्ये त्यांचे पोस्टर लावत आहेत आणि बेल बेलपत्र ठेवून तुमचा मुलगा पासही म्हणजे अभ्यास न करता बेलपत्र जर लावले तर तुम्ही पास होऊ शकता.
बेलपत्र ठेवल्यामुळे.
आणि अकोल्याची घटना त्यांनी आता सांगितलेली आहे का एक बेलपत्र लावलं आणि तो व्यक्ती कॅन्सरचा बरा झाला, म्हणजे त्यांनी डॉक्टरी क्षेत्रालाही चॅलेंज केलेलं आहे. असे व्यक्ती जर असे वक्तव्य करत असेल तर हे संविधान च्या विरोधात आहे. आणि पोलीस प्रशासन आणि विभागीय आयुक्त निधी पांडे मॅडम, त्याच्यानंतर आपले कलेक्टर साहेब हे असे जर वक्तव्य इथं होत असेल आणि शासन त्याला पाठीशी धरत धरत असेल तर हे संविधानिक विरोधी काय, यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. असे वक्तव्य असे कार्यक्रम इथं होऊ नये अशी आमची शासनाला व प्रशासनाला.